शुभप्रभात मित्रांनो, आणि आज गणपतीचा शेवटचा दिवस म्हणजेच विसर्जन सोहळा. सो आज सकाळचे वाजले आहेत 6:30 आणि गेल्या वर्षीप्रमाणेच तुम्हाला मी एक मंदिरच्या समोरचा व्ह्यू दाखवलेला. सो मला ह्या वर्षी मला मिळत नव्हता, कारण मी 6-6:30 उठत नव्हतो, बट ह्या टायमात तुम्हाला दाखवू शकतो मंदिरच्या समोरचा व्ह्यू. आणि खूप अतिशय एकदम बोलतात ना एक रेखीव असे नक्षीकाम असं केलेलं आहे <laughs> सौंदर्याने. तर तुम्हाला दाखवतो मी, बघा आता. तर असा होता आपल्या मंदिरच्या समोरचा व्ह्यू. थोडं अजून लेट झालं, नाहीतर अजून थोडं एक नक्षीकाम निसर्गाने केलेलं एक तुम्हाला चित्र बघायला मिळालं असतं. पण ठीक आहे, एवढं तरी बघायला मिळालं, कारण गणपती दिवस आहेत आणि आम्ही 2-3 वाजेपर्यंत नाचत होतो. त्या कारणामुळे सकाळी लवकर जाग येत नव्हती, बट आज थोडी जाग आली. शेवटच्या दिवस आज कसं तरी वाटत आहे, कारण आजच मुंबईला निघायचं आहे आणि आज आपले सर्व चाकरमणी जे आहेत तेही मुंबईला निघतील आज उद्या असं. आणि ह्या सणाची परत एकदा म्हणजे पुन्हा एकदा एक वर्ष वाट बघावी लागेल. सो तुम्हाला आता आज आम्ही आमची जी फॅमिली आहे त्यांची होणारी जी लगबग असेल विसर्जनची, आमच्या बोरीच्या मळगावची एक विसर्जन मिरवणूक असेल, ते तुम्हाला सर्व दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. सो शेवटपर्यंत ही व्हिडिओ पहा.
करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उभी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
मित्रांनो, जो दिवस आम्ही वाट त्या दिवसाची वाट बघत नाही तो दिवस आलेला आहे. आता गणपती आहे, तर त्या सर्वांची आरती आम्ही आता करणार आहोत आणि त्यानंतर विसर्जन मिरवणूक होते. सो आमची सर्व अशी गँग कुठे गेली? गँग आपली रे, गँग आहेत सर्व मागे आहेत, ढोलकी वगैरे आणणार. त्यानंतर एक आरती घ्यायची आणि घालिंग लोटांगण. सो अशा प्रकारे एक गावातर्फे आरती होते विसर्जन होताना. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव.
सगळी माणसं ती मुंबईला आहे, काय तर सेवा त्यांच्या पाठीशी उभा राहा. अधिक वर्षाचा नारियल देव पुढच्या टायमाला. आणि आता या नारळाचा बस मागणी करून घे. डोळा गोळा मुला माणसा सुखाची समाज सुख तुझी.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, तुम्ही दरवर्षी येताय आणि असंच हसवत राहताय आणि आमच्यामध्ये जी एकता आहे ती अशीच राहू द्या. ह्या वर्षी आमची जी मोठी आहे ती हसत खेळत राहते ह्या पूर्ण वर्षी आणि ह्या वर्षी ती आजारी असल्यामुळे तिला नाश्ता केला आलं नाही. सो पुढच्या वर्षी तुम्ही तिला सर्वांना असंच हसत खेळत राहू द्या, हे तुमच्याकडे नम्र निवेदन. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, बाप्पा मंगलमूर्ती. अरे गणपती गेले आणि चैन पडेना. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय.
निघून गेला रंग, विरून गेला धागा, व्याकुळ हा जीव माझा किती काळ जागा. निघून गेला रंग, विरून गेला धागा, व्याकुळ हा जीव माझा किती काळ जागा. तुटलेल्या काचेच सपन हे डोळ्यात, रात पेटून उठती अन दिवस काळोखात. माझ्या देवा, माझ्या देवा.
आल्या गेल्याची नात्या गोत्याची नजर दूर काढ देवा, घरातल्याची दारातल्याची नजर दूर काढ देवा.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मन्दारमाला कलितालकार्ये कपालमालाङ्कितसुंदराय दिव्यंबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंदे पूजिन भावे ओवाळीन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे.
सो अशा पद्धतीने आमची जे बोरीचामाळ गावचे गणपती विसर्जन आहेत ते झाले आहेत.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे.
नमस्कार मित्रांनो, सो इथंच आपल्या या सर्व गणपतीच्या ब्लॉगची मी सांगता करतो आहे आणि आता पुन्हा परतीचा प्रवास आपला मुंबईचा. सो आजच गणपती विसर्जन झाले आणि आजच मला निघालो आहे मी, कारण उद्या ऑफिसमध्ये जायचं आहे त्या कारणासाठी.
आणि डायरेक्टली शनिवार रविवार सुट्टी मिळेल आणि थोडा आराम मिळेल. त्या हेतूने लवकरच निघालो आहे. तर टायमिंग दिला ड्रायव्हरने आमचा 11चा, बट वाजले 12. सो आले ते वडील सोडायला मला आणि इथून डायरेक्टली गाडी मुंबई. सो ही मजा असते कोकणातल्या गणपतीची. सो आता ह्या मजेची वाट बघायला आपल्याला एक वर्ष लागेल. सो भेटूयात आता एका नवीन ब्लॉगमध्ये. सो सोबत राहा आपल्या Suraj Mahadik channel बरोबर. Bye bye.
Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya.